अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमाविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, यावर्षी 10 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुवारी आपण या दिवशी जर काही सेवा केल्या, काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. अगदी आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदते. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्याला काय करायचं आहे बघा, शास्त्रानुसार दृष्टिकोनातून हा योगायोग खूप फलदायी आहे. व्यास पौर्णिमा म्हणून देखील प्रसिद्ध आहे, कारण वेदांचे महाभारतासारखे महाकाव्य रचणारे महर्षी वेदव्यास यांचा जन्मही याच दिवशी झाला. या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतात. गुरुचरित्र पारायण करत आहे कोणी, कुणी 11 दिवसाची सेवा करते, कुणी 21 दिवसांची सेवा करते. प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीने आपल्याकडून होईल तशी सेवा मात्र चालूच आहे. मग आपल्याला या दिवशी आंब्याच्या पानाचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. बघा, आपल्या नशिबात नाही त्या गोष्टी देखील आपल्याला मिळतील आणि आपण जे काही प्रयत्न करत आहोत आपल्याला गोष्टी मिळण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्या देखील नक्कीच पूर्ण होतील. आपल्याला आपल्या नशिबाची साथ लाभेल. तर मग आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा आंब्याच्या पानांचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. अगदी बघा, आंब्याच्या पानांचाच उपाय का करायचा, तर एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच महादेवाने त्यांना त्यानंतर कामदेव संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले होते. आंब्याच्या झाडावरती बसल्यामुळे आंब्याचे झाड देखील जळायला लागले, पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि त्यानंतर आंब्याचे झाड पूर्णपणे हिरवेगार झाले. त्यानंतर महादेवाने आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा अगदी फळांचा जिथे पण हा शुभकार्यामध्ये वापर केला जाईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. अगदी घरामध्ये सकारात्मक लहरी या जी काही आहेत त्या अधिक प्रमाणात जागृत होतील. तर बघा, मग आपल्याला धार्मिकदृष्ट्या देखील या झाडाचे तितकेच महत्त्व आहे. हिंदू धर्मात आंब्याची पानं खूपच शुभ फलदायी मानले जाते. या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंत पूजेमध्ये या झाडाचा वापर होतोच. या झाडाच्या लाकडाशिवाय हवना इतर कोणतीही पूजा होत नाही. पानाला देखील तितकंच महत्त्व आहे. म्हणून आपल्याला आंब्याच्या पानांचा गुरुपौर्णिमे दिवशी उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, जे काही विघ्न आहेत ते नक्कीच दूर होतील. मग आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपण प्रत्येक संकटातून नक्कीच मुक्त होऊ. मग आपल्याला बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आता आंब्याची पानं घ्यायची आहेत, अगदी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, किडलेलं वगैरे खराब झालेलं पान घ्यायचं नाही आपल्याला, याची काळजी घ्या. आणि आंब्याचे पानं धुताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने आपल्याला आंब्याची जी पानं आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. यानंतर आपण विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे, कारण की यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केलेला आहे. आणि हे पानं धुवून आपल्याला आपल्या देवताटात ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला हे जे विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. मग आपल्याला आंब्याचे पानं आपल्याला बघा थोडक्यात अभिमंत्रित केल्यासारखे इतके पवित्र होतात. मग आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण झाल्यानंतर जे काही समजा आपल्याला घरामध्ये आता आपल्याला गोमूत्र टाकून पाणी आंब्याच्या पानाने पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि पाणी शिंपडत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही बाधा असेल, नकारात्मकता असेल ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने नक्कीच दूर होईल. मग आंब्याच्या पानांचे काही उपाय करायचे आहेत बघा. आंब्याच्या पानाचा आपल्याला आपल्या दरवाजावरती 11 आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण लावायचं आहे. मग आता आपल्याला 11 आंब्याची पानं अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत बघा, धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला दोरा घ्यायचा आहे आणि आपल्याला 11 आंब्याच्या पानांना अगदी छान तोरण करून घ्यायचं आहे. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, तिथे जवळपास जर कुठे तुमच्या आसपास महादेवाचं मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तिथे जायचं आहे, अभिषेक करू शकता. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. सफेद रंगाची फुलं असो किंवा स्वामींना पिवळ्या रंगाचे असो, त्यांना जो काही साज, जे काही फळं आवडतात ते आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचे आहेत बघा. त्यानंतर आपल्याला हे जे आपण आता 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत, मग आपल्याला ह्याचं तोरण करायचं आहे. तर मग आपल्याला ही जी 11 आंब्याची पानं आहेत बघा, याच्यावरती आपल्याला अगदी छान स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आंब्याच्या पानांवरती 11ही आंब्याच्या पानांवरती आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या दारावरती बांधायचं आहे. आणि तोरण बांधत असताना भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते दूर होऊ दे आणि आमच्या घरामधली जी काही नकारात्मकता, जी काही बाधा आहे ती देखील घरातून बाहेर जाऊ दे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उंबरट्याला देखील छान हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर देखील एक उजव्या बाजूने दिवा लावायचा आहे. अगदी बघा 11 आंब्याच्या पानासोबतच जर शक्य झालं तर तुम्ही झेंडूची फुलं देखील त्या आंब्याच्या पानावरती तोरण बनवताना लावा. नक्कीच तुमच्या जीवनामधील जे काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा प्रभावशाली उपाय करायचा आहे त्याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.